योगेश्वरी देवल कमिटीच्या विरोधामध्ये उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर भक्तांनी मोर्चा काढला. यावेळी मोठ्या संख्येने भक्त तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी आज सोमवार दिनांक 1 जुलै रोजी दुपारी 12 वाजता उपस्थित होते. योगेश्वरी देवस्थान कमिटी या ठिकाणी ज्या पद्धतीने कमिटी निर्माण झाली आहे, या कमिटीच्या निवडी या बेकायदेशीर झालेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये सर्व बरखास्त करून नव्यानं कमिटी नेमण्यात यावी अशी मागणी करत सर्वपक्षीय संघटनाचे पदाधिकारी तसेच सर्व भक्तांच्या उपस्थितीमध्ये अंबाजोगाई येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर हा मोर्चा काढण्यात आला व त्या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू केले. यावेळी तहसीलदार यांनी येऊन त्या ठिकाणी सदरील त्यांचे निवेदन स्वीकारले. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्त आक्रमक झाले होते.
आई राधा सदा नंदीचा.
बैठक रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
तहसीलदारांनी आजची बैठक रद्द झालीच झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शैक्षणिक उपोषणाची सुरुवात करणाऱ्या अंबाजोगाईतील बहादर सर्वपक्षीय तरुण मित्र हो, हे लाक्षणिक उपोषण सुरू होण्याच्या पूर्वी मी तहसीलदारांना आवाहन करीन की आपण या गावच्या धनदांडग्यांच्या नादी लागू नका आणि सर्व गोरगरिबांची जी मागणी आहे, जे खरे भक्त आहेत, ज्यांच्या गळ्यामध्ये कवड्याच्या माळा असतील, ज्यांच्या घरात परड्या आहेत, ज्यांच्या आया बहिणी तिथं 9-9 दिवस तिथं अन्न पाण्याविना दिलं तर खातात, नाही दिलं तर तशाच उपाशी राहतात, अशा ज्या खऱ्या खोट्या भक्तीनी आहेत त्या सर्व लोकांचं हे श्रद्धेचं स्थान आहे.
आंदोलनाला पहिल्यांदा मी सर्व गावकऱ्यांचे, अंबाजोगाईकरांचे धन्यवाद मानेन की आज आपण इतक्या प्रचंड प्रमाणात एका हाकेवर तुम्ही धावून आलात. माझं तहसीलदार साहेबांना एक निवेदन आहे, जर आजची बैठक आपण रद्द नाही केली तर आणि स्वतः आमचं निवेदन घेण्यासाठी तहसीलदार साहेबांनी यांनी स्वतः येऊन घेतलं तरच आम्ही इथून आज हलणार आहेत, नाहीतर अन्यथा आम्ही इथून हलणार नाहीत. तरी मी तहसीलदार साहेबाला विनंती करतो की सदरील झालेल्या निवडी ह्या आपण भल्या बोल्यानं रद्द कराव्यात, नसता हे आंदोलन थांबणार नाही. पुढचं आंदोलन असेल की अंबाजोगाईमध्ये जोगवा मागवा आंदोलन, तर आम्ही अंबाजोगाईत पूर्ण परडी परडी घेऊन आम्ही देवीच्या नावानं आणि तहसीलदाराच्या नावानं बोंबा मारो आंदोलन आणि जोगवा मागो आंदोलन ह्याच्यानंतर असेल. तरी माझी प्रशासनात विनंती की झालेल्या निवडी ह्या बोगस आहेत तरी त्वरित आपण त्या रद्द कराव्यात ही विनंती. अन्यथा ज्या होणाऱ्या पुढच्या आंदोलनात काही झालं तर त्याची सर्व जबाबदारी आपली राहील.